दाखल होत आहे. तुम्हाला लाईव्ह आपण आलोय. मोठी गर्दी मराठा बांधवांची पुण्याच्या सारसबागेच्या दिशेने आता झालेली आहे, जमलेली आहे व रेकॉर्ड ब्रेक म्हणजे महाराष्ट्रातली आतापर्यंत जेवढ्या रॅल्या झाल्या, पुण्यातील जी रॅली आहे रेकॉर्ड तोडणार आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. कारण की आपण बघू शकतो, आपण व्हिडिओ बघण्यापूर्वी तत्पूर्वी मित्रांनो आपला G7 news channel काही लोकांनी छेडछाड करून आपला बंद झालेला आहे. त्यामुळे आपला हा नवीन चॅनल आहे, चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. आपण वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा कंटिन्यू अपडेट आहे. आपण सध्या पुण्याच्या सारसबाग परिसरामध्ये आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहे. जरांगे पाटील आपण समोर बघतोय, जरांगे पाटलांची कॉपी बघू शकतो. आताच एवढी गर्दी आहे इथं, समोर रोड अगदी गच्च भरलेला आहे गर्दीने व संपूर्ण भगवमय वातावरण हे झालेलं आहे व पुण्याच्या सारसबाग परिसरामधून आपण हे दृश्य बघतोय. Thank you. Khillari बैलजोडी पण या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे. आपण हे चित्र बघतोय पुण्याचं हे दृश्य. मित्रांनो, सर्वांना व्हिडिओची लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपले जे काही मराठा क्रांतीचे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा फेसबुक ग्रुप असतील त्याला व्हिडिओची लिंक शेअर करा. प्रचंड उत्साहामध्ये मराठा बांधव या रॅलीमध्ये उपस्थित झालेले आहे व जरांगे पाटलांनी आवाहन केलं असेल की कंपनी कामगार वर्ग असेल, गव्हर्नमेंट सर्वंट वर्ग असेल, कारागीर वर्ग असेल, सर्वांनी पुण्याच्या होणाऱ्या 11 तारखेच्या रॅलीमध्ये मोठा सहभाग घ्यायचा आहे व तो शब्द पाटलांचा खरा ठरवत पुणेकर या रॅलीमध्ये मोठ्या लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहे.
आपण समोर बैलाची खिल्लारी जोडी जी आहे ही रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे व समोर जर आपण बघितलं तर मोठी अशी गर्दी आहे व जरांगे पाटलांची तब्येत ठीक नसताना पण जरांगे पाटलांनी काल सूचना केलेली आहे की नाशिक
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही। कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही।
जरांगे पाटलांनी ची काल तब्येत ठीक जरी नाही तरी पण जरांगे पाटलांनी आवाहन केलंय.
मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
जरांगे पाटलांची तब्येत ठीक नाही तरी पण जरांगे पाटलांनी एक सूचना केली आहे का मी किती का तब्येत ठीक नसली तर ॲम्ब्युलन्समध्ये सलाईन घेऊन येईल, परंतु मी नाशिक, नगर, पुणे या रॅल्या ज्या आहे मी यामध्ये सहभागी होणार.
नाही नाही, यायला हेलिकॉप्टर यावं लागेल.
मराठा योद्धा असा हातात बॅनर घेतलेले तरुण व आम्ही काल पण, आज पण आणि उद्या पण पाटला सोबत असे हातात बॅनर घेतलेले. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही वाकड.
वाकड तालुका, पिंपरी चिंचवड, मुळशी परिसरातून आले. प्रचंड उत्साह व प्रचंड प्रेम पाटलांविषयी प्रत्येकाच्या मनात. संघर्ष होते मनोज जरांगे पाटील पुण्यामध्ये थोड्याच वेळात रॅलीला सुरुवात हे करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
पावसाचं आगमन झालेलं आहे. प्रत्येक रॅलीत पाऊस थोड्या अधिक जास्त प्रमाणात येत असतो. सांगलीमध्ये पण आपण बघितलं की अगदी मराठा बांधव अगदी पावसामध्ये ओले चिंब झाले, पण सांगलीमध्ये रॅलीला प्रचंड पावसात देखील मराठा बांधव सांगलीतल्या रॅलीला उपस्थित होते व या ठिकाणी सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा मराठा बांधवांमध्ये प्रचंड उत्साह व संपूर्ण मराठा प्रत्येक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित. आज पुणे रेकॉर्ड तोडणार पूर्ण महाराष्ट्रातल्या रॅल्यांचं. पुण्यामध्ये मोठी अशी गर्दी होणार. कुठून आले भाऊ?
आळंदी.
आळंदी. अच्छा, मुळगाव?
मुळगाव नांदेड.
नांदेड, वा वा. नांदेडमध्ये कुठं?
नांदेड कंधार तालुका.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
आम्ही पंचवीस आले.
कोणाचं काय चालू आहे का तिकडे? चालू आहे का?
परभणी.
हो दादा, जरा
हो, इकडं तोंड करा.
ते बंद. दादा नमस्कार, आपण कुठून आलेले?
खडकवासला.
खडकवासला.
हो, हवेली तालुका खडकवासला.
आणि मुळगाव?
मुळगाव खोंडे दावडे.
म्हणजे जवळच आहे की इथं?
हो हो.
काय वाटतं, संपूर्ण मराठा एक झालेला आहे, परंतु सुरुवातीपासूनच मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी कोकणातला मराठा वेगळा, साताऱ्यात कुणबी आम्हाला माहीतच नाही, जरांगे पाटलांनी तिकडं आंदोलन करावा, जालना, नांदेड बिंदेड खूप डाव आखण्यात आले.
हो.
आता खूप मोठा डाव आखण्यात येतोय, ते म्हणजे 225 उमेदवार राज ठाकरे देणार आहे व जरांगे पाटलांची आता भूमिका आहे पाडायची किंवा उभे करायची, कारण की आंदोलनाची पूर्ण वर्षभरापासून आपण बघितलंय. आता एक तर देणारं बनायचं असं पाटलांचा शब्द आहे, परंतु जे राज ठाकरे मराठ्यांच्या बाबतीत आजपर्यंत मराठ्यांनी आंदोलनात, प्रत्येक आंदोलनात पाट्या बदलायच्या असेल, तोल नाके फोडायचे असतील, नाट्यगृहाचे पिक्चर चालून द्यायचे नसतील, प्रत्येक आंदोलनात फक्त मराठा होता. मराठ्याच्या नावापर्यंत आतापर्यंत आंदोलन झालं, परंतु तेच राज ठाकरे आरक्षणाच्या लढाईत एक बिंदू सुद्धा त्यांचा दिसत नाही. म्हणजे एवढा मूर्खात हे मराठ्यांना काढतात, म्हणजे मराठी एवढे मूर्ख आहे का? दुसरी गोष्ट, 225 ते उमेदवार देणार आहे, म्हणजे आत्तापर्यंत अत्यल्प उमेदवार ते कधी देत नव्हते, म्हणजे अगदी एक जागा दोन जागा लढवायच्या फक्त. सुरुवातीला त्यांच्या 11 जागा आल्या. तेच राज ठाकरे आता जे सरसगट बिनशर्त पाठिंबा ज्यांनी भाजपला दिला, तेच राज ठाकरे आज मराठा वाड्यामध्ये त्यांनी अभियान घेतलं. आता राणे पण अभियान घेणार आहे व राज ठाकरे म्हणता, काय वाटतं यावर आपल्याला, काय वाटतं? म्हणजे मराठा मतांमध्ये व मराठा समाजामध्ये फूट पडली म्हणजे जरांगे पाटलांना याचा परिणाम होईल, काय वाटतं आपल्याला?
बिलकुल नाही. ती अशी पिलावळी किती जरी भुकत राहिली तरी मराठी समाजावरती काही परिणाम होणार नाही. जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे राहणार.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
कुठून आले भाऊ तुम्ही? गाव?
दौंड तालुका पाटस.
दादा तुम्ही?
मी जळगाववरून आलोय.
जळगाव. जळगाववरून कुठून?
खानदेश, चाळीसगाव तालुका.
चाळीसगाव मध्ये कुठं?
सायगाव बगळी.
अच्छा, तळेगाव साईडला आलं का?
सायगाव, सायगाव, तळेगाव.
तुम्ही आला. दादा तुम्ही कुठून आले?
एक मराठा.
दीदी कुठून आली? कुठून आली दीदी? हा, अच्छा, वा वा. कितवीला आहे तू? वा वा. आरक्षण पाहिजे ना? पाहिजे ना?
हो, पाहिजे.
दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही चाळीसगाव.
चाळीसगाव मध्ये गाव कोणतं?
वागडी.
वागडी काय सोनवणे?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी. वा वा वा. आम्ही येवल्याचे, धुळगाव गायकवाड. तुम्ही कुठले?
लातूर.
सोयरे आमचे ते सोयरे. तुम्ही कुठले?
लातूर.
लातूर. लातूर मध्ये कुठं? आणि आता सध्या इथंच स्थायिक आहे का? दादा तुम्ही?
लातूर, अहमदपूर.
काय वाटतं? हा, तुम्ही बीड. वा वा वा.
साखरवाडी गावचं.
बीड म्हणजे अगदी नाथखुळा. हा,
तिथून आता वाढतेत आम्ही इथे.
तेच ना. बीड मध्ये खूप डाव खेळण्यात आले. पाटलांची भूमिका होती की लाठी काठीचा मार हा आपल्याला विसरायचा नाही व त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यायची. ही मराठ्यांमधली खतखत होती. परंतु बीडमध्ये असं वाटायचं की वन साइड एक लढत होईल, पण तिथं खूप डाव खेळण्यात आले. 45 अपक्ष उमेदवार देण्यात आले होते.
ही सुरुवात आहे, अजून विधानसभा बाकी आहे.
<laughs> तर मराठ्यांनी सुद्धा आता जागरूक झालं पाहिजे, कसे ते डाव खेळताय. या इकडे थोडं थोडं.
जागृतच झाले.
दादांनी सांगितले कुणाला किंमत द्यायची नाही, आम्ही क्षत्रिय मराठी आहे.
288 फक्त मराठा दिसतात.
चल.
<laughs> वा वा, क्या बात है.
आता 288 फक्त मराठीच दिसणार आहेत आमदार.
विधानसभेचं नावच बदलायचंय, मराठा विधानसभा राहणार आहे ती.
अच्छा, काय कोणाचं वाचतंय का?